असं जळायचा वास काय येतोय रे? बस झालं का? चवीपुरतं मीठ ना, आपल्या मीठ चवच नाही पाहिजे. का गणपती बाप्पांना उकडीचे मोदक आवडायचे ना, मी पहिल्यांदा खाल्लाय मोदक हा, तो पण स्वतःच्या हाताने बनवून.
Good morning. गणपती बाप्पांचा दिवस दुसरा आज. तर बघू आज आपण काय करू शकतो. काल तर गणपती बाप्पांना आणलं घरी, आपण गणपती बाप्पांना बसवलं, प्राणप्रतिष्ठान केलं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा आपण काय हां आरती वगैरे झाली. आता काय करता येईल बघू. गणपती बाप्पांना आपण काहीतरी बनवू गणपती बाप्पांसाठी खायला मस्त. काय बनवायचं? मोदक ट्राय करायचे. चला मोदक ट्राय करू आपण आज.
उकडीचे मोदक बनवायच्या आधी आपल्याला एक काम आहे, ते काम पूर्ण करून आपण चालू करू. आता वाजलेत 9, ठीक आहे. मी मगाशी उठलो तेव्हा 7, 7:30, 8 वाजले होते. आवरलं, आंघोळ काही केली नाही अजून, आंघोळ थोड्या वेळाने करतो, सॉरी देव बाप्पा, पण हे पण काम थोडंसं महत्त्वाचं आहे. तर उकडीचे मोदक बनवायच्या आधी आपल्याला पहिलं आपलं एडिट करायचं ब्लॉग. हे तर काय एंड स्क्रीन ते मागाचे जो ब्लॉग हे कोणती डे 00 वाली जे आपलं डेकोरेशन वगैरे केलं नाही का ते. आता दुसऱ्या दिवशीचं जे आहे ते सगळं इकडं विषय आहे, त्याचे एडिट करून व्हिडिओ क्लीन करून सगळं आपल्याला डिलिव्हर करायची आहे. आज आपले येणार आहेत 2 ब्लॉग, सकाळी 10 वाजता एक, म्हणजे 1 तासाने आता आपला डे 00 डेकोरेशनवाला ब्लॉग पडेल, आणि संध्याकाळी 7 किंवा 8 वाजता आपला डे 1 वाला, डे 1 गणपती बाप्पा डे 1 असं म्हणतो, डे 1 वाला गणपती बाप्पांचा आपला तो संध्याकाळी 7 वाजता ब्लॉग पडेल. आणि हा जो ब्लॉग आहे तो डे 2, म्हणजे आज तर डे 2 आहे, म्हणजे आज संध्याकाळी हा ब्लॉग पडेल 7 वाजता, ठीक आहे. असंच उद्यापासून असंच होणार शेड्यूल, 7 किंवा 9 असं काहीतरी आपण टायमिंग ठरवू. म्हणजे आता शनिवार रविवार सुट्टी, त्याच्यामुळं सोमवारच्याला कामाला जायला लागेल, मग कामावून येणार 7 वाजताच घरी येणार, ते एडिट कधी करणार, त्याच्यामुळं सोमवारपासून ब्लॉग आपला 9 वाजता पडेल, ठीक आहे. Done scene. So let's go, bye bye. आंघोळ वगैरे होऊन आता रेडी झालो आहे. आता गणपती बाप्पांची आरती करायची. चला आपण आता गणपती बाप्पांची आरती सुरू करू. एकदा तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. हे बघा, गणपती बाप्पांचं डेकोरेशन आपलं आहे. खाली टिपू आहे, नवीन लाईट लावू.
सफरचंद वगैरे कापून ठेवा ना.
आरती झाली बाप्पाची, सकाळची आरती. आता back to the work, editing. संध्याकाळसाठी मोदक बनवू, संध्याकाळसाठी 3-4 वाजता बनवायला घेऊ. ठीक आहे, मग मोदक वगैरे रेडी करू, तोपर्यंत आपलं एडिटिंगचं काम चालू राहील. जेवण वगैरे करून. बाई व्लॉग एडिट करायचा होता यार, लाईट गेली. लाईट मी म्हटलं 10-15 मिनटात येईल. मी दिसतोय का? 1 मिनटं फ्लॅश लावतो. म्हटलं 10-15 मिनटात म्हटलं लाईट येईल, का लाईट नाही आली. तरी आता जवळ अर्धा पाऊण तास झाला आहे, असंच बसलोय पडलोय, टाईमपास करतोय मोबाईलमध्ये. किती वाजले? किती वाजले? 1 मिनटं बघतो. 12 वाजले. काहीतरी नाश्ता वगैरे करतो. नाश्ता नाही केला मी अजून, चहा घेतला आहे. 12 वाजलेत ना. मग आता आपल्याला बनवायचे उकडीचे मोदक, पण ते संध्याकाळसाठी बनवायचे, 2-3 नंतर बनवले घेऊ, आत्ता नको. एडिट करायचं होतं यार, लाईट ना. रविवारच्या दिवशी लाईट जाणार हा भेंडी, इतर वेळेस दिवसभर कंटिन्यू रविवारच्या जेव्हा एडिटला बसणार आणि तेव्हाच लाईट जाणार. वैताग, स्ट्रगल. आता आपण आलो इथं उकडीचे मोदकचं पीठ घ्यायला. तर बघावं इथं उकडीचे मोदकचं पीठ कुठं भेटतंय, बघतो आता, भेटलं की दाखवतो तुम्हाला. मोदकचं पीठ भेटलेलं आहे आपल्याला. आता गुळ आणि खोबरं घेऊन निघू आपण डायरेक्ट आता. हा, तर आत्ता पोहोचले आपल्या किचनमध्ये. पहिल्यांदा मोदक बनवते, ते पण उकडीचे मोदक, जे की आमच्या घरात कधी बनले नाही. म्हणजे मम्मी बनवते पण ते गव्हाच्या पिठाचे. हे वालं पीठ आहे आपलं, हे वालं रेडीमेड पीठ, ते मम्मीला येतं, पण मम्मीचा आज उपवास आहे आणि तिला बरं पण वाटत नाही, जरा चक्कर वगैरे. तर आपल्याकडं आता सामग्री आहे, गूळ आहे, अर्धा किलो येतो, पावशेरच टाकायचा, आणि पावशेर खोबरं घेतलं ट्रायल व्हर्जन. आणि पीठ किती किलोचं आहे, हे अर्धा किलोचं पीठ आहे, पण ह्याच्यात किती होईल माहीत नाही. ते जायफळ आणि वेलायची. ठीक आहे, तर आपण आता स्टार्ट करू कार्यक्रम. मध्ये खोबरं घेतो आता पहिलं. अरे कधी होईल आत्ताशी एवढंच किसलंय बघ, एवढा वेळ किसलं तरी. एवढं झालंय. अजून एक वाटी आहे ती वाली मी नसतोय घेत, एक वाटी आहे आपल्या 2 वाट्यांमध्ये काम झालं बाबा. आणि हे छोटंसं राहिलं ते एवढं मिक्सरमधून काढून म्हणजे बास, घाम निघाला. किसून झालेलं खोबरं आपण काय करू, हे जाडवाला बाजूला काढू मिक्सरमधून काढायला.
आणि ह्याच्यात टाकून देऊ. एवढं बाद झालं रे बाबा, आपण जास्त रिस्क नाही घेऊ शकत, पहिल्यांदा करतोय. एवढं खोबरं किस, एवढा अर्धा गुळ, गुळ पण अर्धा किसायचं नाही पडतो, अंदाज घेऊ ना आपण. GoPro stop recording. एवढं खोबरं बास का रे भावांनो असं वाटतंय, सॉरी एवढं गुळ बास असं वाटतंय, एवढं बास असं वाटतंय मला. ठीक, गरम गरम मिक्स होऊन जाते. लागलं तर वरून टाकू आपण. पातेल्यात काही व्यवस्थित होत नाही राव, दुसऱ्या पातेल्यात ट्रान्सफर करू आपण. बघ थोडंसं जळलं पण तिच्या असं जळायचा वास काय येतोय रे, जास्तच जळाला येतो, म्हणजे थोडंसंच दिसतं रे वास. भाई लोक झालंय का रे? भाई लोक नाही, सॉरी ताई लोक, तायांनो सांगा मला झालंय काय? असं कोरडं कोरडं सुकं सुकं दिसतंय मला ते वाळवंटात आल्यासारखं. काय वाटतंय तुम्हाला, झालंय का हे? मधुराताईंनी सांगितल्याप्रमाणे एक वाटी पाणी, म्हणजे डिशमध्ये घेतलं आपण एक डिशभर पाणी, त्यात काय इथं पण लिहिलंय काहीतरी बरं का, दिसतंय का? एक वाटी पाणी, एक चमचा लोणी, लोणी म्हणजे आपलं तूप, बटर, चवीपुरते मीठ घालून पाणी चांगले उकळावे. मीठ घालून, मीठ छान, मीठ तर टाकलं, गोड आहे ना. उकळी आली की गॅस बंद, उकळून गॅस बंद करून त्यामध्ये एक वाटी मोदक पीठ घालायचे. उकळी येऊन जायचं, मीठ टाकायचे.
आपण साखर टाकू ना भाई, मीठ टाकल्यावरती गेम होईल त्याला.
मीठ टाकल्यावर लवकर उकळी येणार नाही.
बरोबर का? चवीपुरतं मीठ ना, आपल्याला मीठ चवच नाही पाहिजे.
पाकिट टाकलेलं आहे. उकळी आली की बंद करायचं. उकळी येते थोडीशी, उकळी उकळ होते ते. उकळी झाली, उकळी येते, उकळी येऊन देऊ. उकळी आली की गॅस बंद करायचा, पण तूप नाही टाकलं. ठीक आहे, हे तूप टाकलं, तूप टाकलं. त्याच्यानंतर घोटायला लागतं, त्याच्यामुळे हे रवी घेतलं, उलटा नाही, सरळ नाही, उलटा लावायचा. त्याला थोडं पीठ लावून घेतलं आणि मग गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम. वास तर लय भारी येतोय रे या पिठाला. काय झालं झालं काय पुढं काय पुढं काय काय बोलली ती? असं झालं काय करायचं? पाकिट वाच, पाकिट वाच, पाकिटात काय नाही रे. अरे ते फिरणं झाले. एक वाटी पाणी झाकायचं बंद करा, गॅस बंद केला तरी आणि झाकायचं ना, चिटकायला लागलं रे. झाकण ठेवायचं 2 मिनिट. 2 मिनिट याच्यावर ठेवू आपण झाकण, झाकण याच्या 2 मिनिटं आता झाकण ठेवू, 2 मिनिटांनी बघू. चला भाऊ, 2 मिनिटं झाले, काढू आपण आता. असं काहीतरी दिसतंय ते, गरम आहे, हे पण गरम आहे. काय करायचं पण याचं मला तेच नाही कळत आता. ते घावण्यासारखं वाटत ना ते,
तांदळाच्या भाकरी.
घावून घावून. आता मला वाटते त्याला मळायचं असते. आईच्या गावात गरम आहे, भाजते. चिटकलं. मला वाटते कालच्याने पहिलं करू असं ते चिटकते रे. थोडं तूप घेतो तूप अजून, म्हणजे चिटकणार नाही. थोडंसं तूप टाकलंय ह्याच्यात, आता ते मळायला जरा व्यवस्थित जाते तूप टाकल्यानंतर. दिसते का त्यांना? गरम आहे रे बाई, गरम आहे.
गरम आहे हात भाऊ. पीठ एकदम प्रॉपर झालेलं आहे बाई, एकदम प्रॉपर. बघू शकता बाई. कुठे गेले यार, कॅमेरा फिरला. हे पीठ आहे ना बघा भावांनो, भावांनो ताईंनो सगळ्यांनो, पीठ आहे ना एकदम प्रॉपर झालेलं आहे, एकदम मस्त. जसं पाहिजे ना उकडीला तसं झालेलं एकदम प्रॉपर. चला आता पुढची स्टेप करू आपण. त्याचा थोडासा तुकडा काढलाय, त्याच्या गोळे बनवून त्याच्या अशा वाट्या बनवायच्या आपल्याला. पहिला त्याला गोल गोल करून घेतो, म्हणजे ते प्रॉपर म्हणून एकजीव होईल ते एकजीव. मग असा खुसखुशीत खुसखुशीत खायला लागेल ते. दिसतंय का?
अरे मोठं झालं ते.
दिसतंय का? मोठं झालं.
मोदक बनवायचं, मोदक नाही बनवायचं.
काय झालं?
झालं पीठ तयार.
हा मग ते पीठ, अरे काय करतोय तू? त्याला गरम केलं का त्याला?
मग हा हा गरम आहे ते.
हा. हा, मग त्याला थंड होते ना जरा.
नाही मग ते शेप घेते ना ते.
अरे बाबा, थंड होते ना थोडंसं. त्याला लाटावं लागेल तुला, थांब.
बरं, मी हे असंच करतो आता.
त्याला थंड होऊ दे, थंड होऊ दे.
बरं,
ते ह्याच्यात तेल नाही का डब्यात?
खाय ना खाली एवढं तेल
ते तेल गरम नाही होणार.
झाला बाई, झालं एक नंबर. मेहनत का फल मोदक होता है.
दोन तीन लाट्यामध्ये व्हायला पाहिजे, लाटत नको बसू, म्हणजे फुटून जाईल.
ठीक आहे, हे कसं पकडू?
असं धर इथं
ठीक.
भर सारण.
मला हात थरथर करते जास्त.
चमचा घेऊन घे ना एक तिथं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात थरथर करते. मोदक फाटला तो.
दे.
झालं, थोडंसं त्याला हे करतो, पंक्चर काढतो त्याचे. झाला. त्याला असं पहिला मोदक आहे आपल्या आयुष्यातला. असा का होईना झाला तो वाकडा तिकडा, पण चांगला आहे. गणपती बाप्पा मोरया.
पप्पांनी मला व्यवस्थित साईजचे ते गोळे करून दिलेत, पण मला ते गोळे बघून आले टेन्शन. एवढे कधी व्हायचे मोदक माझ्याकडून? एक मोदक केला आहे मी पहिला, दोन मोदक पप्पांनी केले इकडचे.
हे लाटण्यापेक्षा आहे ना ते
पहिलाच माझा मोदक आहे. त्याचे डायमेन्शन बघा कसा दिसतोय तो. कशातच काय ना भाई.
इकडे हे बघ, हे असं आहे ना, हे लाटायचं.
प्रोफेशनल ॲट वर्क. पसारा किती करून टाकला मी. प्रोसेस बघा, प्रोसेस बघा.
हो मग आम्ही काय करतोय बघ.
ए मग मस्त करते बघ.
अशी प्रोसेस आहे मोदकची. चला आपण कंटिन्यू करू मोदक.
चला झाला मोदक.
त्या बाजूला एक मिनिट.
मोदकचा एक्स्ट्राचा काढून घ्यायचा पार्ट परत. चिटकणारच नाही आता खाली, टेन्शनच नाही. लाटू का फटाफट? हे आपली भाकरवडी टेक्निक. हा, हे पण भारी आहे, लाटायची गरजच नाही. एक नंबर आहे, हे मस्त आयडिया आहे.
टाक सारा चमचा टाक.
एवढं बस
टाक थोडं चमचा भरून टाकायचं. चिटकतं ना तेल लावून घ्यायचं.
झाला मोदक.
एक वाटीत तेल घे.
एवढं सोपं आहे ते. आलं लक्षात मला आता. खड्डा ट्रिक. पहिले त्याला चांगलं मळून घ्यायचं पिठाला. मळून घेतल्यानंतर थोडंसं अजून मळून घ्यायचं, तरी पण अजून थोडं मळायचं. मळलं की पिठात बुडवायचं थोडंसं. पिठात बुडवलं की असं वाटीसारखं असं खड्डा करत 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 खड्डा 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 असं वरनं बारीक करून बाजूने पातळ करायचा. म्हणजे असं पकडायचं, माल भरायचा, माल कमी करायचा थोडा. हां, ठेवायचा नाही, खाली नाही ठेवायचा, नाही तर तो होत नाही. 1 2 3, इकडून इकडून घ्यायचा, असा घ्यायचा, असा दाबायचा, असा दाबायचा, असा दाबायचा आणि असा थोडासा फाटतोय तो पण ठीक आहे. आपला मोदक रेडी. जमते जमते. गणपती बाप्पा मोरया. भावांनो, आपणच बनवते बरं का, मीच बनवतोय, नाही तर म्हणजे मम्मी आली करून गेली नाही. मी आणि मयूर आम्ही दोघं बनवतोय. पप्पांनी पण ट्रिक्स दिल्या, आयडिया दिल्या. त्या विविध आयडियांचे पालन करून एक कन्क्लुजन निघाले आणि त्या कन्क्लुजननुसार आता चालू आहे प्रोसेस. दिसतंय का आपले मोदक? 2 झाले. आता बाई, आता मी ना किती मोदक बनवले तरी भाई तुम्ही आरामात बनवणार. अंदाज नव्हता ना, आता अंदाज आला. म्हणतात उकडीचे मोदक अवघड. काय अवघड यायला, आता असे 2 मिनिटात बनवतोय तुमच्यासमोर. उकडी घेतली, उकडीचं पीठ मळलं, ते असं मिक्स केलं, ते आपल्याला ते हे काळ्या वेळा नाही काढता येत. डायरेक्ट आपण असं चिंदा मारायचा, चिंदा केला की असं असं करायचं, झाला मोदक रेडी. काम 25 डन.
डन सीन ब्रो, झाले. तर मी दाखवतो आपण किती मोदक बनवले. एक फाटला तुटला तर जाऊ द्या. एवढे मोदक बनवले आपण, एवढे मोदक बनवले. आता त्याच्यावर एक एक केसरचा पीस टाकू आणि मग त्यांना उकळायला लावून देऊ. हां, दोघांनी बॅटायला लावले आपल्या तोंडात. हां, दोघांनी लय जीव काढला, आपण पण किती मोदक. चला आता पुढचे स्टेप. आपण मस्तपैकी इडलीचं भांडं घेतलंय. इडलीच्या भांड्यावरती दिसतंय का बाई? हां, इडलीच्या भांड्यावर एक मिनिट. इडलीच्या भांडे यात पाणी टाकले, त्याच्यावर चाळणी ठेवली. नाही, पहिलं पाणी उकळून घे पप्पा म्हटले. हां, म्हणजे हे ठेवून देतो आणि मग पाणी उकळायला लावून देतो. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. जागा पुरेल का रे? 14 15. जागाच नाही. चालू बाजूला. 19 टोटल. 16 17. हे काढून घेतो, पहिलं पाणी उकळून घेऊ ना. हे काढून घेतो, हे पहिलं बाजूला ठेव. पाणी उकळलं की मग पुढचा विषय. आपले मोदक उकळायला रेडी आहेत. एक केसरचं पाकिट सापडलं, ते पाकिटातलं थोडेसे केसर टाकले आपण मधल्या, बाकी केसरच संपलं. आता आणायला जा त्यापेक्षा आपल्याला डायरेक्ट खायचं त्याच्यात. आणि पाणी पण उकळायला लागले, थोडं उकळलं पाणी चालू झालं आता. तर आपलं काम करून घेऊ. आता आपलं मोदक जाण्यासाठी रेडी. झाकण लावून घेऊ ना. तर अजून करू नीट काय अरे बघा कसं वाफायला चालू आहे. झाकण लावलं एकदम इडलीचं. आणि याला किती वेळ ठेवायचा? 15-20 मिनिटं.
भाई लोक आपले मोदक रेडी आहेत. उघडतो मी, गरम आहे थोडंसं. हाय हाय हाय, धिंगाणा धिंगाणा.
लय शायनिंग करतायत.
ते थोडे ओलसर दिसते, ते काढून घेतो त्यांना पटकन ताटामध्ये. ठीक आहे, ताट घेतो इथं, त्यांना काढून घेतो पटकन, रेडी करतो. ठीक आहे भाई, मोदक बनवून लय दमलो बाबा. आता 7:45 झाले, तर आरती करायची. आरतीला तयार होतो, मस्त फ्रेश होतो. आरती झाल्यानंतर आपला आजचा ब्लॉग इथंच संपल. आता उद्या कामाला जायचं आहे. कामाचं कसं मॅनेज करायचं? 7 दिवस मला आहे ना, डेली 7 दिवस गणपती बाप्पांचा व्लॉग करायचा आहे. सो आजचा जो व्लॉग होईल तो आज रात्री, तर कालचाच आला आहे. सो आजचा व्लॉग उद्या सकाळी येईल, उद्याचा व्लॉग परवा सकाळी येईल, म्हणजे दिवसभर काय झालं ते. सो आता काय करू? आरती उद्या काय करू तो प्रश्न आहे मला. आता कामावर जायचं, कामावर गेल्यानंतर काय मी काहीच नाही दाखवू शकत तुम्हाला, काय ब्लॉग बनवू मी. तिथे गेल्यावर काम करायचं, काम करून आल्यावरती येताना काय करता आलं तर करत. आलो आरती, बाय बाय बाय, आरती करायची. बाप्पांसाठी मोदक बनवले, एक बाप्पाला ठेवलाय, हे पण बाप्पालाच ठेवलं असे सगळे. लाईट लावलं मस्तपैकी. आता ही मागची बाप्पाची लाईट. सो आता आरती करू आणि हा ब्लॉग आता इथे एंड करतो. आरती एवढी लेंदी तुम्हाला नाही दाखवत. अरे इकडं ये ना असा. बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या. आणि लाईट चालू झाली, दिसतात गणपती बाप्पा. आरती झाली, आता ओम प्रसाद वाटतोय मोदक. कसा झाला रे
एकच नंबर.
तू सांग.
त्यांनी खाल्लाच नाही अजून.
अरे पूर्ण तर खा. ताई कसा झाला मोदक?
छान झाला ना? छान. धर. हा करा.
जळाले आहे पण
हा, छान झाला ना? हा, हे बघ.
कितीतरी
हा, छान झाला. हाय करा, हाय. कशी करते? हाय कर ना तू.
हॅलो हॅलो,
हाय करा.
कसं झालं रे?
बराबर न शिजला. बरोबर बोलतोय की.
मी खाऊन बघतो आता 2 मिनिटात. मोदक खाऊन बघतो कसा झालाय. कोणतावाला घेऊ, बारकावाला.
केसर नव्हते बाबा.
तुला कधीच का बोलतोय मी बराबर नाही शिजला.
हा केसर पांढरा कसं काय झालं?
मला मी शिजलेला भेटला का तुम्हाला ती टेस्ट लागत नाही.
हा हा, का गणपती बाप्पांना उकडीचे मोदक आवडायचे ना, मी पहिल्यांदा खाल्लाय मोदक हा, तो पण स्वतःच्या हाताने बनवून. हाय हाय,
तुला ती टेस्ट लागत नाही का मला एकट्याला ती टेस्ट लागते.
जन्नत. Bye bye.